जगदंब जगदंब देवीला साकडं घालू लागल्या राजमाता जिजाऊ साहेबा. स्वतःच्या गळ्यातल्या कवड्याच्या माळांवर बोटा फिरवायला लागल्या. शिवरायांना आवाज दिला, बाळ शिवबा, माझं कुंकू धोक्यात आहे रे. तुझ्या बाबांना अटक केली आहे त्या लोकांनी, पकडलंय त्यांनी, ते ताब्यात घेतले गेले. वाचव बेटा, तुझ्या बापाला वाचव. पण करणार काय? एका बाजूला स्वराज्य, दुसऱ्या बाजूला कुंकू. प्रश्न होता खडबडीत. त्या पत्रामध्ये बादशहाचा बंड पुकारायला सांगतेस स्वतःच्या पोराला, बोल आता. कुंकू वाचवायचं असेल तर जिंकलेले सगळे किल्ले माझ्या ताब्यात द्यावे लागतील, आणि जर तुला तुझे किल्ले आणि स्वराज्य हवं असेल तर तुझ्या पतीच्या खांडोळ्या केल्या जातील. सांग, कुंकू पाहिजे की स्वराज्य? आणि जर तुला तुझं कुंकू हवं असेल तर ये दिल्लीला ये, घोड्यावर ये, घोडदौड करत ये, माझ्या समोर पदर पसार, नाक घास, दिल्लीच्या तख्तासमोर तू मान खाली घालायची आहेस आणि स्वतःचं पोरग शूरवीर मला स्वाधीन कर, ते माझ्या राज्यासाठी मी वापरेन. आणि सांग, कुंकाची भीक मागायला आले, माझा पती मला परत करा. प्रश्न राजमाता जिजाऊ साहेबांना आहे, जी एक स्त्री असूनही स्वराज्य स्थापन करू इच्छिते. ती राजमाता जिजाऊ साहेब होती, ती म्हणाली, पदर आणि तुझ्या समोर, तू दुसऱ्या देशातला आहेस, माझ्या देशात आला, माझ्यावर राज्य गाजवू इच्छितो काय? स्वतःच्या पुत्राला सांगितलं, काही दोन चार किल्ले परत करा आणि व्यवस्थित सुटका करून घ्या तुमच्या पिताजींची. शिवाजी राजाने निरोप पाठवला, दोन तीन घेतलेले कोंढाणे वगैरे किल्ले परत केले. बादशाला वाटलं बरं झालंय, हळूहळू किल्ले ताब्यात येतात. तीन चार किल्ले मिळाले, बातमी कळली, शहाजी राजांची सुटका झाली. आणि मग राजमाता जिजाऊ साहेबांनी पत्र पाठवलं, ही मराठी स्त्री आहे, ही भारतातली स्त्री आहे, ही हिंदुस्थानी स्त्री आहे, ही कपटी कायर लोकांच्या समोर कधी पदर पसरत नसते. माझा पदर पसरेल रे, पण तुझ्यासारख्या पाखंडी भामट्या कपटी माणसासमोर नाही. हा माझा भगवा पदर सदैव पसरेल, पण माझ्या कुलदैवतासमोर. आणि माझं कुलदैवत तुळजा भवानी. कुंकवाची व्यवस्थित सुटका झाली, पुण्यातनं घोडदौड निघाली, लगाम खेचला, टाच मारली, राजमाता जिजाऊ साहेबा जातीनं तुळजापुरात हजर झाली. त्या राजमातेचा सत्कार करण्यासाठी तुळजा मातेने सुद्धा स्वतःचा गाभारा सोडला. वेशीत येऊन जणू की राजमातेला तुळजा भवानी मुजरा घालत होती आणि राजमाता त्या भवानी मातेच्या समोर वंदन करून गात होती. दारू घडवया दारू घड, आता दारू घडवया दारू.
आदिमाया भगवती अनादि सिद्ध मूळ प्रकृती महालक्ष्मी जगती बया दारू घडाता दारू घड दारू घड बया. हे होऊ शकतं, पण कधी संतांची लक्षणं जाणली तर. ती संतांची लक्षणं लटिके वचन नाही, खोटे बोलत नाही, देही उदासीन. स्वच्छ राहणं, नटणं थटणं हे उदासीन असण्याची लक्षणं नाही. तर माझा देह धर्मासाठी, देशासाठी, समाजकार्यासाठी, राजकीय कार्यासाठी समर्पित झाला तरी चालेल, एवढं सोपं आहे. त्याला देही उदासीनता म्हणतात. का फक्त आपलं आपलंच बघायचं आणि जगाला आग लागली तरी चालेल, ही नाही देहावरील उदासीनता. किंवा मानसिक रुग्ण असतात काही, स्वच्छ राहणं आवडत नाही, आंघोळ करायला आवडत नाही, लोक म्हणतात उदासीन आहे बाई बिचारा. बिचारा नाही, मनोरुग्ण आहे, त्याला दवाखान्यात नेण्याची गरज आहे. स्वच्छता टापटीप, देशावर प्रेम पाहिजे, स्वतःवर प्रेम पाहिजे, माता पित्यांवर प्रेम पाहिजे, संत साहित्यावर प्रेम पाहिजे, सगळं विश्व प्रेममय करून टाका. प्रेम संकुचित असेल तर जगण्यास मजा येणार नाही. प्रेम व्यापक असलं पाहिजे तर कणाकणात अनंत शोधा.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, आ प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, आ प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
प्रेम नाही,
प्रेमाविन नाही समाधान, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही. नाथबाबांचा अभंग. हा, ते प्रेम देता आलं पाहिजे, घेता आलं पाहिजे. त्यासाठी आधीचे ह्या वृत्तीचा स्पर्श आपल्याला झाला पाहिजे. लोक म्हणतात तुकोबाराय झालं, अंतरी दयावंत आहे, उपकारासाठी आले, वैकुंठात राहणारे आहेत, खोटं बोलत नाही, देहाविषयी उदासीन असतात, एवढ्या लक्षणाने युक्त असेल तो साधू आहे का? तुकोबाराय बोलले थांबा अजून सांगतो. बापरे, कुठून तरी आवाज आला. आहा, पण एवढं एवढ्यासाठी मला आश्चर्यकारक वाटते. नऊला सुरुवात झाली आपली, बरोबर नऊ ते अकरा आपला टायमिंग असतो. पण दादा, तुमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आज तुम्ही कंजूशी करू नका, फार लांबून आलेले आहात, लोकांना मनसोक्त आनंद घेऊ द्या, किमान पंधरा वीस मिनिटं तरी जास्त सेवा चालली पाहिजे. बघता काय टुकू टुकू माझ्याकडे साडे अकरा व्हायला आलेत. टाचणी पडेल तर आवाज येईल, आणि बारके सुद्धा पेंगले नाहीत. लोकांना आजकाल काय झालं, बऱ्याच लोकांना असं वाटतं कीर्तनात तमाशा झाला म्हणजे लोकांना आवडतं. ती हेंद्री असतात, उगीच गर्दी करतात, ह्या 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 करत. काय अर्थ आहे त्याला? अख्ख्या कीर्तनाचा तमाशा केला काही लोकांनी. आता नाचणं तमाशासारखं, वागणं तमाशासारखं, गाणं तमाशासारखं. हे बारके लेकरं बघा किती सात्विक नाचताय. हे यांना आधी वारकरी मिळालं का तुम्हाला संस्थेत शिक्षण? नाही, ही पहिलीच वेळ आहे ना? का आहे कुठं काय नाही. ह्या बारक्या पोरींना कळतंय कीर्तनात नाचणं कसं असलं पाहिजे. काही काही कशी नाचायला लागलेत कीर्तनात आणि तेच व्हायरल होतात. चुकीचा श्लोक गाणारे व्हायरल, रात्र रात्रीतून फेमस. काही विचित्र गोष्टी केल्या की व्हायरल. चांगलं काम करणारे बाबा मग अशी बोलले की औसेकरांच्या फडावर किती वर्षापासनं, साठ वर्षापासनं सेवा करती ही माऊली फडावर. अखंड अविरत देवाचं नामस्मरण, चिंतन ऐकणारी शेतकरी माणूस. महत्व नसतं लोकांना चांगल्या कामाचं. हेंद्रे बांद्रे आले सगळे जागरण गोंधळातले ह्या ह्या करत. एक चाल मागं व्हायरल झाली युट्यूबला आणि खालचे लोक त्याला कमेंट करतात. आणि चाल बाप जन्मी कधी सा लावला नाही त्या बिचाऱ्याने, आणि चाल गायला गेलं आणि आलाप घेतले हा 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 हा, हे आलाप आहे. ऐकणारे खालून म्हणतात वाव फंटास्टिक, बाबांनीच गावं. हे बाकीच्यांनी काय कोरड्या वेळी उड्या घ्यायच्या? ज्यांनी साधना केली, जे संगीत शिकले, ज्यांनी रागदारी शिकली, त्यांनी मरायचं का मग? हेंद्रीपणा नाही तर काय आहे? आपल्या स्वतःची समज जर का खाली आली ना, माणसं असं वागतात. प्रसिद्धी मिळते, लोकप्रियता मिळते म्हणून असा अजिबात हेंद्रेपणा झाला नाही पाहिजे. हे धर्माचं कार्य आहे. या नारदीय गादीची गरिमा टिकवणं हे आमचं काम आहे. प्रेम करायला शिका साहित्यावर. आणि मग उठसूट अधिकार नसलेले लोक हिंदू धर्माच्या विरोधात बोलायला तयार होतात. का त्यांना संधी मिळाली? का ते ज्ञानोबा तुकोबारायांच्या कार्यावरही शंका निर्माण करू शकतात? हेंद्र्या लोकांनी वाईट काम केले म्हणून त्यांची शक्ती वाढली आणि ते बोलायला लागले, तर ते होऊ द्यायचं नाही. जबाबदार लोक आहेत, त्यांनी संघटन टिकून ठेवायचं आणि कार्याची शोभा कशी वाढेल हे बघायचं. आणि तेवढ्यासाठी बोलणाराच बोलत जातो, ऐकणाऱ्यांनी फक्त टुकू टुकू बघावं असं नाही. कीर्तनामध्ये जेव्हा सगळे संघटित येऊन नामस्मरण करत असतात ना, तेव्हा स्वर्गातनं देव सरळ आपल्या गावात येईल. चिंचोळीमध्ये सूक्ष्म रूप धारण करून गावाला आशीर्वाद देईल, गावाचं कल्याण व्हावं यासाठी. मग सगळ्या श्रोतृवर्गानं मनापासून भजन करायचं. चला वर हात घ्या सगळे, क्या बात, येऊ द्या माता भगिनी, मस्त, क्या बात. विठोबा रखुमाई.
ये जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाचत, तिथे असे देव उभा, कैसी समचरणाची शोभा. शेवटचा प्रश्न विचारला लोकांनी तुकोबारायांना, आणखी लक्षणं काही? तुकोबाराय सांगतात, सांगतो अभंगाच्या चौथ्या चरणात आहे, संतांची वाणी मधुर असते, गोड असते. काही काही लोक म्हणतात आपण खरं बोलतो, धसकन बोलतो, लोकांना त्रास झाला तरी चालेल. संत म्हणतात आम्ही काय खोटं बोलतो का? आम्हीही खरंच बोलतो, पद्धत वेगळी आहे. तैसे साचा आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. किंवा ज्ञानोबराची प्रसिद्ध ओवी आहे, माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतात ही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. हेच सांगितलं तुकोबारायांनी अभंगाच्या शेवटच्या चरणात.
खूप छान, अप्रतिम, मस्त. तुम्हाला थांबवायची अजिबात इच्छा नाहीये माझी, इतकं मस्त खरंच. आणि क्या खाके आए हो, काय असं म्हणजे दिवसभराचा प्रवास, कालचं जागरण, काली खूप लांब गेलो होतो आम्ही तिकडे, रात्रभर गाड्या चालवणं, दिवसभर गाड्या चालवणं. मी तरी थोडीफार पेंगते गाडीत, खूप थकल्यावर डोळे लागतात, शरीर आहे. असं काय माझ्याकडे काय अशी अद्भुत शक्ती आहे असं काही नाही, माझंही तुमच्यासारखंच आहे. तुम्ही कशा थकतात की नाही भांडे घासून कामं करून, शिव्या द्याव्या वाटतात की नाही तुम्हाला कोणाला दमल्यावर? माझंही तसंच आहे, मी देते मनातल्या मनात खूप दमल्यावर, पण पर्याय नसतो. पांडुरंगाची कृपा आहे आपल्या सगळ्यांवर आणि म्हणूनच इथं आल्यावर कुठून शक्ती येते अंगात कळत नाही, अफलातून शक्ती संचारते अंगात. बऱ्याच बायका म्हणतात, ताई पहिलं जसं